Eknath शिंदेंच्या बंडानंतर अजित पवारांनीही बंड केलं आणि त्यांची न्यायालयीन लढाईही एकनाथ शिंदेंच्या पावलावरती पाऊल टाकत आहे. याचं कारण म्हणजे नुकतीच आता Shivsena आमदार अपात्रतेची सुनावणी संपलेली आहे. त्यामुळे Rahul narvekar त्याबाबतचा निर्णय लवकरच देणार आहेत. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करून बाहेर पडलेल्या अजित पवार गटाच्या नेत्यांविरोधात अपात्रतेची कारवाईसाठी विधानसभा अध्यक्षांसमोर सुनावणी पार पडणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 31 जानेवारीपूर्वी यावर निकाल देणं नार्वेकरांना भाग आहे. त्यानुसार येत्या गुरुवारपासूनच सुनावणीला सुरुवात होत आहे. दरम्यान निवडणूक आयोगाचा पक्ष आणि चिन्हाबाबतचा निकालही कुठल्याही क्षणी येऊ शकतो. त्यामुळे माध्यमातील वृत्तानुसार राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेप्रकरणी गुरुवारी सुनावणीला सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष Rahul narvekar यांच्यासमोर ही सुनावणी पार पडेल. सुप्रीम कोर्टानं या संदर्भात Rahul narvekar यांना सूचना दिल्या आहेत. त्यामुळं जो दिरंगाई शिवसेनेच्या वेळेस झाली ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीत होण्याची शक्यता नाकारण्यात येते. त्यामुळे सध्या राष्ट्रवादीचे चिन्ह आणि पक्ष याबाबत निवडणूक आयोगाकडे सुनावणी सुरू आहे. याचा निकालही कोणत्याही क्षणी येणार आहे. तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्षांसमोरही सुनावणी सुरू होत आहे. याचाही निकाल 31 जानेवारीपूर्वी विधानसभा अध्यक्षांना द्यावा लागेल. तर एकूणच राष्ट्रवादी कोणाची, शरद पवार की अजित पवारांची, याचा निर्णय 31 जानेवारीपर्यंत होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादी कोणाची, शरद पवार की अजित पवारांची? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.